सांगू नको.
तुमचा
माझ्या
हा, मला
लय झाला,
आईला काहीतरी बोला, मग
सांगा, काय झालाय
माका
तुम्हाला सांगतो मी.
तुमचा?
बोलूच देत नाही.
प्रत्येक वेळी आहे ना
आईला काय बोलायचं
दरवेळी ही नाटकं तुमची.
मध्ये मध्ये येता तुम्ही, बाबाड फोडीन एका एका सांगून ठेवतो तुम्हाला.
माका काय हो तुमचा. होय तर
हा,
शांत शांत शांत. काय झालं, का भांडताय?
मला सांगा, इथं झगडा मिटवायचे डॉक्टर आहेत काय?
<laughs> नाही नाही, इथे समुपदेशक आहे.
होय काय?
हां, नाही नाही, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
चला आपण दुसरीकडे जाऊया. चला.
सर सर या, बसा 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 बसा.
नाही नाही, ते आम्हाला
नाही नाही, बसा बसा मॅडम बसा. मीच मीच पण तो झगडा मिटवण्याचा डॉक्टर नसतो, मी समुपदेशक आहे, म्हणजे काउन्सिलर.
बर.
बसा बसा बसा.
अच्छा अच्छा,
मला सांगा, तुम्ही इथे कशासाठी आलेला आहात?
तुमच्या स्किटमध्ये 4 विनोद करून तुमचं करिअर घडवायला.
शाल जोडी.
किती दिवस आहे ना विनोद होण्यासाठी तुम्ही काय काय करता? वेगवेगळ्या मिशा लावता, वीग लावता, तरी काय होतंय काय मला सांगा.
हरकत नाही. या अपमानासत्रानंतर मला सांगा, तुमचं नाव काय?
मी प्रभाकर मोरे,
बर, आणि या कोण?
ही माझ्यावर कायमस्वरूपी लादलेली बायको.
मी लादलेली बायको.
हो.
हा, स्वतःच्या तोंडाकडे बघलास?
बघले म्हणजे?
रोज येते तेव्हा नाव काय असता? दत्तू प्रभाकर रसिका. रोज यांच्या बरोबर स्किट करू लागतं, माका कंटाळा येईल बाबा.
हा, कंटाळा येईल मला सांगू नको.
भांडू नका, भांडू.
तुम्ही लादलेला असतास माझ्यावर.
हो, तुम्ही हळू बोला आईला. हा,
शांत शांत शांत, भांडू नका, भांडू नका.
भांडू नका.
याचं नाव काय? हा कोण आहे?
हा मला थंडीमुळे लागलेला शोध.
म्हणजे?
माझा पोरगा दत्तू.
अच्छा अच्छा, मुलगा. बर.
हा हा,
बघलास ना, यांच्या जिभेक हाडच नाही.
जेबेक हाड म्हणजे, जेबेक हाड म्हणजे
वाटेल का बोलायचा, वाटेल का?
तुम्ही काय बोलायचं नाही
गप रवा.
सारखा चुरू चुरू करतेस, मला
तिला, मी तुम्हाला आता सांगून ठेवतो.
होय
काय बोलून देतेस काय कधी मला सांगा.
भांडू नका, भांडू नका.
नाही भांडू नका म्हणजे काय, कशासाठी म्हणजे मला सांगा.
मला सांगा, तुम्ही इथे कशासाठी आलेला आहात?
हो, एक शब्द मला पुढे बोलून देत नाही.
हम्म
बघावं त्याच्या माझ्या मागं लागलेली असते मध्ये मध्ये.
होय काय मागे लागले. हाय तो माणूस साधो नाही हा. आता माझ्यासारखी सुंदर बायको हा, पण नाही यांचं लक्ष दुसऱ्यांच्या बायकोवर. गावात निघाले की रस्त्यात एका बाईक सोडत नाही, सगळ्यांवर वाईट नजर.
काय अरे काय वाय वाय मला सांगा. आता देवानं आपल्याला डोले त्याला नाही, आपण बघायला नको काय?
होय तर.
हम्म
आता रस्त्यान गुरं ढोरा फिरतात, शेली मेंढी फिरतात, आपलं आपण बघणारच ना.
होय होय बघू कोय.
काय समजलं? हा, काही पण बोलू नको. परवा 4 बायका रस्त्याने जायत होत्या, त्या बघून मला म्हणतात, अगे बाय हा बघा प्लॅटून एक. आता आता मला सांगा, ह्याच्यात माझा काही दोष आहे काय? मला सांगा, दोष आहे का? हाय दोष?
म्हणजे चार बायका आपापसात हे डिस्कशन करत.
हा बघा प्लॅटूनिक, म्हणजे माझा दोष आहे का मला सांगा.
नाही नाही, दोष कायच नाही. माका वाटतं त्या रस्त्यावर डांबर टाकून तुमका त्यात चिकटवून टाकू
हा चिकटवला पाहिजे काय?
नाहीतर काय.
बघावा तेव्हा नुसती भांडणं, शांतता जीवाला नाही आहे ह्या घरात.
माका पण नाहीच.
हा
शांत
एक एक मिनिट, एक मिनिट. माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की तुम्हाला यांच्यापासून प्रॉब्लेम आहे, यांना तुमच्यापासून प्रॉब्लेम आहे,
प्रॉब्लेम म्हणजे
लय मोठं प्रॉब्लेम.
त्यामुळे तुमची भांडणं होतात. पण आता तुम्ही काळजी करू नका, योग्य ठिकाणी आलेले आहात.
हा
मी तुमचा मार्गदर्शक आहे, मीच तुमचा वाटाडे आहे.
हा काका, मला वाटाण्याची भाजी खूप आवडते.
वाटाण्या रे बटाटे, वाटाड्या, वाटाड्या म्हणजे वाट दाखवणारा.
होय ना?
हो.
होय ना?
हो.
तुडवा याला, तुडवा.
नाही, नाही.
असा करतो मध्ये.
हरकत नाही, लहान
घबरावा तुम्ही.
घबरावा.
येतो, लहान येतो, हरकत.
लहान आहे.
तर आता आपण या प्रॉब्लेमकडे वळूया. <clears throat> चिडचिड होणं, राग येणं. सगळ्यात आधी आपण काय करायला हवं मला सांगा? चिडचिड का होते, राग का येतो?
का?
कारण प्रत्येक मनुष्यामध्ये एक तामसी वृत्ती असते. तर बरोबर.
तामसी.
तामसी वृत्ती म्हणजे काय? तर तमोगुणयुक्त वृत्ती.
बर.
पित्त खवळतं, चिडचिड होते, हो की नाही? आळस येतो. आता आळस तर माणसाचा शत्रू आहे.
ते शत्रू आहे, अगदी बरोबर बोललो. तुम्हाला सांगतो, हा एक नंबरचा आळशी आहे.
बर बर.
आम्ही दोघं ना बसून बुद्धिबल खेळताव ना, तेव्हा हा स्वतःचेच प्यादे मारतो जवळ असतात म्हणून.
हम्म.
ओ पुढे ते दोन घरं जायचंच नाही तर लांब असतात म्हणून. एवढा आळशी आहे हा वसाडा. काय कराल मला सांगा.
आता मुद्दा आळसाचा होता का, म्हणजे हा किती आळशी आहे खेळताना वगैरे याचा होता का? तर नाही. मी सांगत होतो की तामसी वृत्तीमुळे अशा गोष्टी घडतात, आळस येणं, चिडचिड होणं वगैरे.
हा.
तर आपण काय करूया, रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपली तर्जनी नाकपुडीवर ठेवा.
एवढ्या लांबपर्यंत पोचल ती? नाही.
नेमकं कशाला समजता तुम्ही तर्जनी?
ओ देश आहे ना तो.
तो जर्मनी. काय तुम्ही वेडे आहात का तुम्ही? तो जर्मनी आहे.
अच्छा अच्छा.
शोधावं पण लागलं मला.
हा.
जर्मनी नाही, तर्जनी, तर्जनी.
नाही नाही, आमच्यासारख्या गरीब लोकांकडे कुठं असणार तर्जनी?
नाही.
तर श्रीमंत लोकांचं चोचलं का नाही?
कुठे असणार?
आमच्याकडे कुठले, आम्ही गरीब माणसं काय हो.
अरे तर्जनी, तर्जनी बोट आहे की नाही? हे नाव आहे की नाही त्याला तर्जनी?
अच्छा, म्हणजे ह्याला तर्जनी म्हणतात.
हो हो.
बोटात म्हणतात तर
अरे काय रे,
तुम्ही शाळेतही गेला
आमका नाही माहित.
चल्ला माझा तोंडा, याला बोटाला तर्जनी म्हणतात.
नाहीत का? कौतुकास्पद हसू नका हो, तुम्हाला माहित नाहीये.
हा काय?
याला नाव आहेत, याला नाव आहेत.
हा हा.
काय काय नाव आहे त्याला?
काय?
अंगठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका, कनिष्ठा किंवा करंगुली असं म्हणतो की नाही आपण याला?
हा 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 हा.
नाव आहेत की नाही?
हो.
ती नाव तर्जनी.
अच्छा, तर्जनी.
हा, याला काय म्हणतात?
हा.
अमोनिया.
या वास घ्या आणि मरा.
तुम्हीच बोललास ना अमोनिया.
अमोनिया असतो का तो? आता मी 3 सेकंद पण नाही झाले सांगून याला अनामिका म्हणतात.
हो.
तोंडावर अमोनिया म्हणाल का?
नाही, सॉरी, चुकला चुकला.
नाही.
अमोनिया अण्णा
अमोनिया म्हणे, अमोनिया. काहीतरी नावं दिलीत की नाही? हा,
होय काय?
अनामिक.
अर्थ आहेत की नाही त्याला? ही लहान आहे म्हणून हिला कनिष्ठा म्हणतात की नाही?
अनामिक.
हा.
ही अनामिका. अनामिकाचा अर्थ काय? अनामिक, जिला नाव नाही.
ही का नाव नाही?
नाही.
असं कसा बाकीच्यांका नाव आणि हिका नाव नाही, कसं वाटतं तुका?
हां.
नाही, लय वाईट झाला. मग हिला नाव नाही म्हणजे तिला वाईट नाही काय वाटणार.
मग
हां, हो.
अनामिक.
मी काय म्हणतो, तिचं नाव आपण बबली ठेवूया काय?
चालेल, चालेल. चालेल.
त्या बबलीच्या नवऱ्यान तुमका मारले तरी बबली आठवता अजून? हा? काय नको बबली बबली, ती
ना.
हिचं नाव बबली?
बबली होई अंका. आपण नाही, यांचं नाव बायग्या ठेवूया, बायग्या.
बाई.
यांच्या बहिणीचं नाव आहे ना बायग्या.
हा
याचं नाव बाईंग्या.
हा बायग्या, बायग्या.
बायग्या.
हा.
हा काय गो बायग्या, खडे चाललं? मी तुका नाही ठाऊक, मी हळदी कुंकात चाललंय, तू नाही ये ना? नाही नाही माका बोल
करा करा आयटम करा.
नाही तर
मरायला तुम्ही नावं ठेवताय त्याला.
नाही नाही, नको नको आई, ते एकदम गावठी नाव वाटतं. नको नको, आपण तिचं नाव ना पिंकी ठेवूया, पिंकी.
गप मेल्या. पिंकी, त्या पिंकीची आऊचा माझ्याशी भांडली. हा तुझी नजर आ ना तिच्यावर, बापाशीवर जाऊ नको, कान पडतलय.
आणि हे बघ, तो पिंकीच्या नादाला लागू नको. पिंकी मुलं तिच्या आईशी तरी माझा संबंध बिघडलेला आहे, माहिती आहे?
होय तर तुमची नजरच हा वाईट.
नाही तसं ना, म्हणजे आपला संबंध जुळलं पाहिजे.
होय होय
अरे नका ना रे वेगळ्या गोष्टींवरून भांडो नका, सांगतोय शांत व्हा ना, कशाला चिडता मरायला सतत.
डॉक्टरांनो तुम्ही कशाक चिडता? शांत राहा.
एक गोष्ट यांना नीट करता येत नाहीये.
पण कसं
शेवटचा पर्याय सांगतोय आता. हे काढा नाकावरून हात काढा.
नाही पण बबली चांगला वाटला.
बघ गप्पा बसा, बबली चांगला वाटतंय.
पिंकी जास्त चांगलं वाटलं.
मी आता शेवटचा पर्याय सांगतोय. हा, आता तिघांनी डोळे बंद करायचे.
कोणाचं?
हो.
कोणाचे माझे करा. बंद कर रे डोळे,
हा हा,
डोळे बंद करा.
हा.
आता एक संगीत वाजेल, ते ऐका. ते ऐकताना निसर्गाशी एकरूप व्हा आणि डोळ्यांसमोर जे दृश्य दिसतं ते मला नंतर सांगा वर्णन करून, कळलं? हाडकर संगीत वाजवा. उत्तम थेरपी आहे ही. संगीताने राग शांत होतो. मोरे, मला सांगा तुम्हाला काय दिसतंय?
मला एक मस्त रस्ता दिसतोय.
रस्ता दिसतोय, बर.
त्या रस्त्यावर मी स्वतःच्या पायाने चालतोय
हम्म
चालतोय चालतोय चालतोय.
हम्म
मध्येच कुत्रा आला,
कुत्रा, हरकत नाही, कुत्रा आला.
त्याला मी लात घातली, तो आता कुई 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 करत निघालेला आहे.
नाही नाही नाही.
मी असा पुढं परत निघालोय तर मला कसा तरी घाणेरडा वास येतोय. कचरा कुंडी आहे तिथं. मी खिशातनं रुमाल काढला आणि नाकावर ठेवलाय. मी आता पुढे चालतोय चालतोय चालतोय, मला वायंगणकरणीचं घर दिसला. आज काय होईल तसं आहे, तिला विचारून टाकणार. मी तिला आवाज देणार तेवढ्यात वायंगणकर टावेलवर बाहेर आलाय.
मरा मरा, शांत व्हा, शांत व्हा. चिपळूणचा इम्रान हाशमी एक बाई सोडत नाही.
डोळे बंद केल्यानंतर या सुंदर आवाजात याला काय दिसतंय? कचरा कुंडी. कोकिळीची कुहू कुहू सुरू आहे, यांना काय ऐकू येतं? कुई, कुई. गप्प बसा, गप्प बसा तुम्ही, शांत बसा.
ते आता दिसलं तर सांगितलं, आता काय मनात खोटं आहे काय?
वहिनी, ह्या ना तुमच्या नवऱ्याकडून मला काही अपेक्षा नाहीये. तुम्हाला तरी काही छान दिसतंय का? दिसत असेल तर मला सांगा,
होय डॉक्टरांनो, माका दिसता.
सांगा.
सकाळ झाली आ आणि सूर्याची कोवळी कोवळी किरणात ना ती माझ्या घराच्या खिडकीतून आत इली.
नशीब नशीब.
खिडकीच्या बाहेर ना सगळा असा हिरवा हिरवा दिसता, नुकतोच पाऊस पडून गेलो असं वाटता.
वा वा,
छान फुलं फुलली आहेत आणि त्या फुलांवरनं ना एक छोटस भुंगो माझ्या खिडकीच्या दिशेने असं उडत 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 येताना माका दिसता. हे बाय माझे किती क्यूट आहे.
सुंदर सुंदर. हा
जसा जसा जवळ येता ना तसा माका कळला हय तो माझा दत्तू आ.
आता दत्तू हा.
हो काय रे मेल्या दत्तू, खय गेलेलं सकाळी सकाळी? काय नाही, मी ना थोडे गेलेलो आहे, थोडे ना बाबा होत ना ते वांगणकरणीच्या मागे. काय का मी ता ऐकलंय आणि घरात गेलोय, चुलीकडनं एक कोयतं उचललंय आणि धावत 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 वांगणकरणीच्या घरी गेलोय. बघते तर काय, वांगणकरणी गाऊनवर केस ओले ओले आणि हैते तिच्या समोर होते आणि तिचो नवरो यांका लय बदड बदड बदडी होतो. मी त्याका बोललो थांब थांब मेल्या, त्याका मारू नको, है तो माझो माला, मी बघतोय याका. हा मग तो कोयतो मी घेतलाय आणि यांच्यात
बास बास,
बरं झालं थांबवला होता, नाही तर मग दोन तुकडे केला नसतं माहिती आहे
मरायला दोन तुकडे करतील त्या. अरे फालतू माणसांनो, एकमेकांची दृश्य दिसतात तुम्हाला?
काय?
एकमेकांची दृश्य दिसतात? हा, करत तर केवढं होती, कोली किरण आली, मग भुंगा आला, सगळा मोनो ऍक्टिंगचा पॅच करून दाखवला अक्का आतल्यात.
नाही नाही तसं
आणि वर दिसलं काय तुला? तुझा नवरा वांगणकरणीकडे जातो.
जात होता.
आत्ताच्या आत्ता इथून उठा, आत्ताच्या आत्ता इथून उठा.
नाही ऐका ना, आम्हाला गरज आहे.
मला गरज आहे, मला शांत व्हायची गरज आहे.
नाही नाही,
तुम्ही इथून गेला नाहीत ना, माझा
ऐका ना,
नाही नाही, हैता
उद्रेक होईल, माझा स्फोट होईल.
आमची जरा भांडणं मिटली असती ना म्हणजे.
माणसं का ना यांका सांगा,
निघा निघा,
नाही ऐका ना,
चिडू नका.
परत इथे दिसलात ना तर तुडवेन.
ए पाला
नाही
निघा
मारीला पाला,
डॉक्टर.
निघा, पाला लवकर.
ए पाला पाला लवकर लवकर.